त्या लाईटीमुळे काय समजत नाही.
Hello hello.
सगळं वाजलं होतं, तेवढं सगळं वाजलं. बरं, सुरुवात करायची.
चालव संभव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गावच्या पालखीला गाराणा घालतात. सचिन कदम कुठे आहे? कुठे आहे? जरा येऊ दे, आणि दे, आणि दे. गावच्या पालखीला गाराणा घालतात त्याला जाप बोलतात. गावच्या पालखीला गाराणा घालतात त्याला जाप बोलतात. आणि असल्या चिल्लर शक्तीवाल्यांचा विकास लांबोरे बाप बोलतात. आणि आज संकष्टी आहे, संकष्टी आहे. दुर्वाप्रिय प्रीमियर लीगच्या पोराने सांगितलं सुवर्ण योग आहे. दुर्वाप्रिय गजानन जागृत देवस्थान इथे पहिल्यांदाच पवईत बारी होते. बारी सुखमय झाली पाहिजे. ह्या माझ्या आया बहिणी सुसंस्कृत आहेत, शिकलेल्या आहेत आणि त्यांच्या समोर सादरीकरण करताना ते सात्विक व्हायला पाहिजे. आणि हे येणार दारू पिऊन संकष्टीला आणि साजरा करणार आणि आम्हाला शिकवणार. हे दारुडे अवलादाने मला नाही शिकवायचं. या दारुडे अवलादाची यांना घोडा लावले आपण, घोडा यांना पडकी हुई कमी केलेली आहे. मात्र अरे संभो बोलते, विकास लांबोरे बोलते, यांच्या बापाचा बाप आहे. अरे बापाचा बाप, अरे यांना पान सुपर सारखा झोपून टाकव चाल असं काय इथे येऊ. वर काय, वर काय, ऐका म्हणतात काय पोरांसोबत बारी घेऊन जिंकलो जिंकलो. मी एक तरी शब्द बोललो, मी आज बारी जिंकलो. मी बोललो नाही, मी ह्यांना बोललो माझा आलाप मारा बोललो, यांनी मारून दाखवलं. ह्यांना ह्यांच्या समोर मी आईचा गण गायला नाही, बापाचा गण गायला नाही. ह्याला कापतो त्याला कापतो, तुझी पूर्ण खानदान आली माझे किंमत टिंबा कापायची पण तुझ्या अवकात नाही. सच्चो काय तो आहे पण दारू पिऊन ह्या रंगमंचावर हे 8 मुलं म्हणजे अष्टगण, अष्टविनायक, 8 गणपती, त्यांची रूप म्हणजे गणपती. आणि ते भोवताली नाचतात आणि आतमध्ये सुवर्ण मंदिर शक्ती तुऱ्याचं, आणि त्याच्यात तुम्ही दारू पिऊन येता. लाज वाटत नाही तुम्हाला? लाज वाटत नाही? अरे तो तुमच्या जिंदगीवर आणि मला शिकवायला येता तुम्ही. साम दाम दंड भेद. सचिन कंडम बुवा, कंडम, सचिन कंडम बुवा, कधी उभी हयात झाजरली ना झाजरली, विकास लांबोरे सर तुम्हाला कधी जाणार नाही, लक्षात ठेवा. कायम लक्षात ठेवायचं. मला म्हणतात ते सोड, आज तो पोरगा चांगली बारी करत होता, मस्त बारी, सुंदर, अगदी ह्यांना खुलून होता, अगदी उत्तमरित्या शिकलेला पोरगा, तो अडाणी नाही ह्यांच्यासारखा. हे आले बारी, आज म्हणतात माझ्या पोरग्याची आणि तुमची बारी आहे, माझा पोरगा ताट आहे, माझ्या पोरग्यासोबत काय बारी करताना जिंकता. म्हणजे त्यांना कळलं की आजची बारी मी जिंकलो, ते स्वतः बोलले. मी बोललोच नाही, मी बोललोच नाही. पहिल्या बारीत एक शब्द त्या शायरांना बोललो नाही. 5 ते 6 फरमाईश आल्या. ही असते तुमची कमाई. तुम्ही जी मेहनत करता, दुर्वाप्रियवाले मला फोन केला की आपण गाणं करूया, हे आले आणि आता भीक मागतात, मला गाणं द्या, मला गाणं द्या, मी करून ते फुकट नाही, फुकट नाही. हे भीक मागे आयुष्यभर भिकाच मागणार. त्यानंतर त्यांनी मला दाखवतो, आजची बारी मला का नाही दिली, मला काय नाही दिली, आज मला गाणं द्या, मी करून देतो. भीक मागे भिकारी आणि मला सांगतात, मला शिकवतात, त्या पोरांना चांगली बारी दिली. मी त्यांना काय बोलणार नाही. आपण बारी आता हळूहळू पैसा बोलते देखो घ्या सुरुवात. अरे उडव का ह्यांना पळता गोळी कमी केले माऊली, पळता गोळी थोडी कमी केले. यांना प्रेक्षक मारायला आले मी सोडवलंय, आयोजक मारायला आले मी सोडवलंय, यांना बाऱ्या मी द्यायच्या आणि वर येऊन मला दाखवायचं. हळूहळू घेऊया. यांच्या सगळे पुरावे माझ्याकडे. एक 13च्या मेऱ्या 13 तारखेच्या अशा 13 बारा लागेल ना, असं टपाटप कापत जाईल विकास लांबोरे बोलतात आपल्याला. शब्दांचा जादुगार बोलतात आपल्याला. अरे तुमच्यासारखा अंडू अंडू नाही आपण. विकास लांबोरे बोलतोय. चला जाऊया शायरांकडे, जाऊया शायरांकडे जाऊया. मला आज शिकवलं त्यांनी. तुम्ही म्हणता सुराबिरांचं शिकलं पाहिजे, मान्य आहे. ही लाल मातीतली लोककला आहे. इथलं जे चालतं, आज एकमेव शाहीर आहे, सगळ्यात जास्त फरमाईश मला मिळतात, सगळ्यात जास्त फरमाईश मिळतात. त्याचं कारण काय? नम्रा. आणि ह्यांचं कसं फरमाईश जास्त आल्या, जर मी बेसूर असून जर मला एवढा फरमाईश मिळत असतील तर मी बेसूरच बरा, मी बेसूर बरा. जर बेसूर असून मला दुर्वाप्रिय गजाननचं गाणं करायला मिळतं तर मी बेसूर बरा. जर मला 6-6 7-7 फरमाईश असतील तर मी बेसूर बरा. बारी करतोय, पुढचं गाणं घ्या, मुलं फिरवा.
आता देऊया कोंबडी का बोलले कोंबडी, बरोबर आहे, स्त्रीलिंगी मी गायला पाहिजे. त्याने कोंबडा कापला, तलांग कापली, पैसा आलेला या ठिकाणी. सुंदरसा प्रयत्न. पाहूया पुढील चेंडू. युथ फाउंडेशन पवई शैलेश पवार माऊली यांचं फरमाईश आहे मगाशी की सप्तशृंगीचं गाणं गा. 500 रुपये 1 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे श्री साई सिद्धी स्पोर्ट्स क्लब पंचकुटर पवई 501 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर ह्या मिरगाच्या राखल्याला कोंबडा कापतात आणि नायकाला दोन तलांग कापतात. तलांग आरक्या कोंबड्या अरे कापतात की नाही? हा कापतात ना. कोंबड्याबरोबर दोन तलगी कापतात. तलगी I it's mean कुकू, छोटा कुकू, you know, वो छोटा कुकू रहता है, उसको तलांग बोलते हैं. हाँ, तो तलांग आता मेरे सामने का नहीं, उसको तलांग था छोटा छोटा, उसके बाजू में झिंगेला आया था. अरे यांना किती लावण्याचे झेला तर काय बोलू तुम्हाला. का मला आज मर्यादा आहे, का मर्यादा आहे? सुसंस्कृत शक्ती करायचा आहे. पवई परत बोलवला पाहिजे, बाबा लांबोरे बुवाच पाहिजे, लांबोरे बुवा आला पाहिजे. या बेवड्याला कोण ठेवेल? अहो तुम्ही ठेवशील का यांना? यांना ठेवशील काय? अरे हे करायचं का गणपती मंदिरात? आता चालूया रेकॉर्ड ब्रेक त्यांची चाला. अरे रेकॉर्ड ब्रेक केला येत्या हा फुलच्या गुन्ह्यात त्यांची चाल आणि तुमची कोंबडी परत घ्या. अरे गावठी कोंबडी ह्याची बांधून तांगडी, गावठी कोंबडी बांधून तांगडी, जोडीला तलांग घ्यायची, लाल शिरगोळीला रापायची. लाल टोपी घालून कोंबडीला लाल शिरगोळी असते बरं, अगदी नेमकी कोंबडी तलांग. लाल शिरगोळीला रापायची, शिमव नौकाला नेऊन कापायची. अरे गावठी कोंबडी बांधून तांगडी, अहो गावठी कोंबडी बांधून तांगडी, जोडीला तलांग घ्यायची, लाल शिरगोरीला लापायची, शिरगोरीला लापायची, शिमवा नाही करता पाहिजे. लाल शिरगोरीला लापायची, शिमवा नाही करता पाहिजे, शिमवा नाही करता पाहिजे. लाल शिरगोरीला लापायची, शिमवा नाही करता पाहिजे. अजून एक आहे, अरे अजून एक आहे, असं थाल थाल विकास लांबोरे गटागटा करून टाकेल. शिरंगोरे वाटला मला. अरे मारते उडी गावठी कोंबडी, अरे मारते उडी गावठी कोंबडी, कशी मारते बघा छलांग, तिची धरून लंगडी हाय बघा फेंगडी, कापून टाकायची बघा हो तलांग. हे असं आहे सगळं. हे काय मला सांगणार शेमणे भीक मागे, प्रत्येक गोष्ट भीक मागणार. अहो त्या शिष्याला एक बारी दिली, एक बारी, केवढा त्रास, केवढा त्रास आहे शिष्याला, की शिष्याला बारी दिली, शिष्याला बारी दिली, शिष्याला बक्षीस मिळालं. हे शिष्य मला बोलून गेले, ही तलाक मला बोलून गेली. काय म्हणतात, लांबोरी पैसे मागितले, पैसे नाही मागितले, मी लोकांच्या खिशापर्यंत नाही गेलो. गमतीचे भाग असतात, पैसे आले पैसे नाही बोललो, पण कुणाकडे मागितलं नाही. ते आपले पण आहे, आलं बघा पैसे. का तुमच्याकडे मागितलं, तुमच्याकडे मागितलं, पण मागितलं तुमच्याकडे.
पैसे आले, पैसे आले.
हे असं करतात. मग गुलाबासनी काय सांगू. अन्विता अंकुश बाई विलेपार्ले 201 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे या ठिकाणी सोनी बिल सुरत बिल लहान मुलांसाठी 1001 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा सार बरबटवलस हातून तून कळत. त्याने विकास गायला विकास. आता मी कसा ऋषी गातोय बघा. ऋषी बाबा आपण कदापि उदारी ठेवत नाही, व्याजा सकट देतो परत, व्याजा सकट देतो. हा सार बरबटवलस हातून तून कळत, कोवळ्या पोरी धुवाया पाप कर ऋषी पंचमी व्रत. कोवळ्या पोरी धुवाया पाप कर ऋषी पंचमी व्रत. कोवळ्या पोरी धुवाया पाप सार बरबटवलं हातून तून कळत, सार बरबटवलं हातून तून कळत. कोवळ्या पोरी धुवाया पाप कर ऋषी पंचमी व्रत.
तर ऋषी बुवा, आज तुमचा सगळा बरोबर होता, शेवटी बरबट आलो तुम्ही. अहो कुणाच्या स्वाधीन झाला? अरे कुठं गेला? तुम्हाला एक बारी ह्यानी कधी आयुष्यात दिली नाही, फक्त शिष्यत्व आणलाय, नारळ दिला, हार घातलाय आणि डॉक्टरचा हात काढून घेतलाय. तुमच्या बाऱ्या ह्यांना पाहिजे. हे पोराला भितर लावणारे बाप आहे, आज तो बाप कामाचं काय? म्हणून आलं मोठेपणात. आता वस्ताद आल्यानंतर वस्तादाने प्रश्नाबद्दल बोलायचं. 13 तारखेला 13, अरे 13 का 12, तुझ्यासारखे 17 आले तरी लांबोरी भाषा हे काय? आणि मला मला सांगत्या तुम्ही 13 तारखेला या बघा, हे पळता गोळी छुटवते यांची, आज काय बोलायचं नाही. तर आल्यानंतर प्रश्नाचं विवरण करायचं असतं वस्तादाने. बरं, यांनी काय सांगितलं? उत्तर मी रघु सांगितलं. रघु 13 तारखेला बघू, रघु 13 तारखेला बघू. अरे संधी साधू तुझ्यासारखं. अहो आम्ही ह्यांच्याबरोबर आता 25 बाऱ्या झाले असतील, 25 बाऱ्यांना उत्तर दिली, यांनी मान्य नाही केली. आता मला सांगा, मी यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं, यांनी मान्य केलं नाही, मान्य आहे, ठीक आहे. मी ह्यांना प्रश्न विचारला, त्याच्याबद्दल एक अक्षर बोलले, एक अक्षर बोलले, तुम्ही समजदार आहे.
नाही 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 नाही.
अरे किमान बोलायचं, किमान बोलायचं की तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही. लाज वाटते बेवड्यानो, लाज वाटते तुम्हाला नाही म्हणायला.
बुवा घाबरले, बुवा घाबरले,
या असल्या हरामखोरांना शक्ती तुला सांगतात.
बुवा घाबरले.
या बेवड्यांना मी कायम सांगतो, कुठल्या पवित्र ठिकाणी तरी पिऊ नका आणि मला शिकवणार. आता पुढचं मला वाटतं प्रशांत पवार माऊली सप्तशृंगीचं गाणं द्यायला सांगितलं.
बरोबर? एक मुखडा आता येईल. पूजूया हो आज, पूजूया हो, पूजूया हो आज, पूजूया हो, सप्तशृंगीला माझ्या आईला मिळून भजूया हो, सप्तशृंगीला माझ्या आईला मिळून भजूया हो, पूजूया हो आज भजूया हो, पूजूया हो आज पूजूया हो, सप्तशृंगीला माझ्या आईला मिळून भजूया हो, सप्तशृंगीला माझ्या आईला मिळून भजूया हो, पूजूया हो. तर असं आहे सगळं मंडळी, तुम्ही इथून आता बारी संपल्यानंतर तुम्ही परीक्षण करायचं की आजची बारी मी कशाला बोलू की या ऋषीबुवाला मी हरवला. त्यांच्या बापाने सांगितलं की ऋषीबुवाला माझ्या पोराला हरवलं तुम्ही, तेच बोलले पोराला धरून नाही हरवता तुम्ही, माझ्यासारखा पाहिजे. अरे सचिन कदम बुवा हे सगळे युट्यूबर आहेत, उद्या ऐका, आता गेले असतील ते, गेले असतील उद्या या युट्यूबवर ऐका. यापासून यंदापासून तुमच्या हॉलच्या बाऱ्या कमी का झाल्या आणि कमीच होत जाणार. आणि दिवा शेवटला विजतो तेव्हा जास्त फरक पडतो. आता तो फरक पडून गेलेला आहे. या दिव्याचं तेल संपत आलेलं आहे, वाद संपत आलेला आहे. रात्र वैऱ्याचे आहे. दोन कडवी घेतो ऐका. कधी मित्र कधी सखा कधी दिलदार जानी, कधी मित्र कधी सखा कधी दिलदार जानी, मित्र असावा जीवनात विकास कोल्हापटेवाणी. एक तरी मित्र असावा जीवनात विकास कोल्हापटेवाणी.
मित्र असावा जीवनात विकास कोल्हापटेवाणी, मित्र असावा जीवनात विकास कोल्हापटेवाणी.
कधी मित्र कधी सखा, कधी मित्र कधी सखा कधी दिलदार जानी.
मित्र असावा जीवनात विकास कोल्हापटेवाणी, मित्र असावा जीवनात, विकास तुला पटेवाणी.
या आणि खऱ्या अर्थानं आज इथे टाळ्या वाजल्या याचा अर्थ तो मित्र सगळ्यांचा आहे. आणि असंच तुझा आपलेपण कायम ठेव विकास. या ठिकाणी एक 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 गाणं आहे का? एक गाणं आहे का? एक गाणं आहे का? युट्यूब वाले तुम्ही पण ह्या मराठी मुलखात कुठलं घेऊया? कुठलं फरमाईश घेऊया? गाण्याचं गाणं नंतर घ्या, आधी बोल नाचवा. ह्या मराठी मुलखात परप्रांतीयानो मराठी बोलायचं, हित कमवायचं, हित खायचं. आज अनेक सिंग बंधू, भिंद बंधू यांनी सगळ्यांनी इथे पैसे आणून दिले. कोकणचे लोक त्यांनी पहिल्यांदा बघितले. हे मातीशी मिसळलेले आहे. हे कधी परप्रांतीय म्हणून नाही, हे मराठी म्हणून राहिले, महाराष्ट्रातले एक भाग म्हणून राहिले. यांचा कधी वाद नसतो, यांचा कधी त्रास नाही. पण हिता कमवायचं आणि हिता खायचं आणि वर सांगायचं मैं मराठी नाही बोलेगा, असं कैसे चलेगा? ह्या मराठी मुलखात परप्रांतीयानो मराठी बोलायचं, नाही बोलेगा बोलला तर, अरे नाही बोलेगा बोलला तर दात्याचं घशात घालायचं.
वा वा.
नाही बोलेगा बोलला तर दात्याचं घशात घालायचं.
नाही बोलेगा बोलला तर घालायचं, नाही बोलेगा बोलला तर घालायचं.
ह्या मराठी मुलखात परप्रांतीयानो मराठी बोलायचं, ह्या मराठी मुलखात परप्रांतीयानो मराठी बोलायचं. नाही बोलेगा बोलला तर हात घशात घालायचं, नाही बोलेगा बोलला तर
घशात घालायचं.
या ठिकाणी साखर गावाचा मुंबईचा कोकणकर नकौल केदारलिंग बांधतो. रत्नागिरी 9 तालुक्यांचा एक जिल्हा, जणू काही नवरत्नाची खाण. 18 कुंभाला सांगतो नकौल केदारलिंग बांधतो, धनी केदारलिंग वंदितो न धनी चौवाटा वंदितो, कौल केदारलिंग बांधतो न देव चौवाटा नांदतो.
धनी केदारिक वंदितो न लांजा उखाण नांदतो. धनी केदारिक वंदितो न लांजा उखाण नांदतो.
हे गाणं माझं तेवढं पाठ नाही हो. 18 कुंभाला सांगतो, कुठलं गाणं हे पाहिजे होतं ना? मुचकुंदीच्या पदरात ह्या सह्याद्री रिंगणात माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात, माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
माझा लांजा बसलाय भेटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका बसलाय भेटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
रात्र थोडी सोंगे फार, जी सेवा झाली ती गोड मानून घ्या, चुकलं असेल तर क्षमा करा, एखादा शब्द इकडे तिकडे गेला असेल तर पदरात घ्या. आणि प्रतिस्पर्धी शाहीर जर तुल्याला गेले नसाल तर आपण आरतीला या, या तुल्याच्या पवित्र साजामध्ये तुम्हाला आरतीला बोलवतोय. आणि दुर्वाप्रिय गजानन प्रीमियर लीग ची काही तरुण मंडळी किंवा दुसरे कोणी चाकरमानी असतील तर कृपया बारीत या, आपण नाचूया. युवा उद्योजक श्री गणेश कणशे, अध्यक्ष श्री साई सिद्धी स्पोर्ट्स क्लब मुंबई, 500 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद. ज्यांना आया बहिणींना किंवा मित्रांना कोणाला यायचं असेल तर नाचूया एकत्र. उंदरावरी निर्विकारी, उंदरावरी निर्विकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
दुर्वाप्रियाला ओवाळू आरती, रिद्धी सिद्धीला ओवाळू आरती.
दुर्वाप्रियाला ओवाळू आरती, रिद्धी सिद्धीला ओवाळू आरती.
मुंबादेवीला ओवाळू आरती, कोकणी आईला ओवाळू आरती.
मुंबादेवीला ओवाळू आरती, कोकणी आईला ओवाळू आरती.
जागे मालकाला ओवाळू आरती, रंगजमेला ओवाळू आरती.
जागे मालकाला ओवाळू आरती, रंगजमेला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी, उंदरावरी निर्विकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला
ओवाळूया आरती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे
कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
गुणवंतानंदा,
गुणवंतानंदा,
नायका मागणे सदा सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा पडावा. या विठूचा गजरारी नामाचा भेटारो तुला.
या विठूचा.